आमचं झोपड्याचं घर होतं. आम्ही तीन तीन चार चार किलोमीटर जाऊन सायकलवर पाणी भरायचं, दुसरी सायकल घ्यायची. आमच्याकडे सायकल पण नव्हती, लॅपटॉप वगैरे घ्यायची परिस्थिती होतीच नाही. पण त्या गोष्टींमध्ये माझे तेरा तेरा बॅकलॉग्स लागले फर्स्ट इयर आणि सेकंड इयरच्या स्टार्टिंगमध्ये. बाबांना म्हटलं की बाबा असं असं झालंय आता. बाबा बोललेच नाही माझ्यासोबत. फेसबुक आणि गुगलकडनं एक कॉम्पिटिशन आली बाउंटीकॉन म्हणून. ऑल ओव्हर एशिया रिजनमध्ये टॉप फिफ्टीमध्ये सिलेक्शन झालं माझं आणि मी फेसबुक आणि गुगलकडनं स्पॉन्सर कॉम्पिटिशनमध्ये सिंगापूरला गेलो. मी त्या पर्टिक्युलर टाईमला Paytmला हॅक केलं. मग शॉपिफाय म्हणून एक खूप मोठा ब्रँड आहे जिथे लोक आपले प्लॅटफॉर्म करतात. शॉपिफायवरून तेव्हा मला दोन हजार डॉलर आले, अराउंड दीड दोन लाख. ह्या बग बाउंटीनी माझी लाईफ चेंज केली. सांगतो बग बाउंटी म्हणजे काय. माझं नाव आशिष अरुण ढोणे. ज्या मुलाला कोणी ओळखत नव्हतं आज त्याचं इंटरनॅशनल प्रोफाईल आहे आणि त्याला इंटरनॅशनल लेवलला आज सगळे ओळखतात. आणि ही माझी झिरोपासून हिरोपर्यंतची स्टोरी. मी नागपूर इथे माझा जन्म झाला. आम्ही चार लोक आहे फॅमिलीमध्ये, माझे आई बाबा आणि माझा छोटा भाऊ आणि मी. आता जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा माझ्या माझे बाबा एम I D सीमध्ये काम करतात आणि माझी मम्मी टीचर होती. तर मी जेव्हा झालो पण नव्हतो त्याच्या अगोदरपासनं माझी मम्मी लाईक ते टीचर आहे आणि आता आता ती रिटायर रिटायर झाली आहे. तर आम्हाला बाबांकडनं जे क्वार्टर्स भेटले होते आम्ही तिथं राहायचो. तर आमच्या घराच्या समोरून असा एक छोटा नालासारखा जायचा. तर तिथे आम्ही म्हणजे मी खूप फार छोटा होतो, एक दीड दोन वर्षाचा. तर तिथेच माझं पूर्ण म्हणजे असं लहानपण गेलं. आणि कसं आहे, माझी मम्मी टीचर होती तर तिला कळायचं की बाबा शिक्षण काय असतं आणि त्याचं महत्त्व काय असतं. त्यामुळे आम्हाला माझ्या आईबाबांनी हे विचार केला की आपण तिथून आता निघून एका दुसऱ्या जागी जायचं आणि तिथे आपलं समोरचं आयुष्य घडवायचं. मग तिथून आम्ही निघालो आणि नागपूर इथे वानाडोंगरी या शहरात आम्ही गेलो आणि तिथे एक छोटी जागा घेतली. तिथे लाकडाचं असं झोपडं बनवलं तिथे आणि आम्ही तिथे एक छोट्या रूममध्ये राहायचो. आणि कसं असायचं, जेव्हा जेव्हा पण असा पाऊस यायचा या मग यायचं तर तो झोपडा असं असं फार हालायचं. तर आम्हाला असं वाटायचं की बाबा कधी पडून तर जाणार नाही, पण देवाच्या कृपेने कधी तो पडला नाही आणि त्याला कधी त्रास झाला नाही. आणि आम्ही तिथनं ते माझं आयुष्य मी घडवायला चालू चालू केलं. आईबाबांकडे एवढे पैसे होतेच नाही आणि त्यांच्याकडे असा कोणता सोर्स पण होता नाही की बाबा मला काही द्यायचं या मग मला हे करायचं. त्यां सगळ्या आईबाबांना खूप असतं की बाबा माझ्या मुलाला आम्ही हे देऊ ते देऊ हे करू, पण त्यांच्याकडे नसतं आणि मी कधी मागितलं पण नाही. पण त्यांनी एक मात्र गोष्ट केली, ती आम्हाला सी बी एस ई शाळेमध्ये शिकवलं.
शाळे शाळेत जाऊन ट्युशन करून, बाबा एम I D सीमध्ये काम करून, ओव्हरलोड करून, आमचे शंभर शंभर दोनशे दोनशे असे रुपये वाचवून त्यांनी आम्हाला घडवलं आणि मला टेन्थपर्यंत सी बी एस ई शिकवलं. आणि टेन्थपर्यंत मी जेव्हा सी बी एस ई शिकलो, त्याच्यानंतर जेव्हा तो माझा इलेवन ट्वेल्थचा पिरियड होता, आता कसं आहे, मी टेन्थपर्यंत सी बी एस ई शिकलो तर मला इलेवन ट्वेल्थ मराठी मीडियम या मग लोअर मीडियममध्ये शिकायचं नव्हतं. तर मी त्यांना तेच म्हटलं की आता पण मला सायन्सच घ्यायचं आहे आणि सी बी एस सीमध्येच मला राहू द्या. त्यांनी कधी त्याचं नाही नाही म्हटलं आणि परत त्यांनी मला त्याच कॉलेजमध्ये परत शिकायला दिलं. आता आमचं असं होतं की बाबा जेव्हा आम्ही लहान होतो, तर जसं मी सांगितलं की आमचं झोपड्याचं घर होतं. आम्ही तीन तीन चार चार किलोमीटर जाऊन सायकलवर पाणी भरायचो, दुसरी सायकल घ्यायची, आमच्याकडे सायकल पण नव्हती. पाणी भरायचो, कॅन कॅननी पाणी भरायचो आणि चार असं दूर दूर जाऊन आम्ही शेण उचलून यायचो, कारण की ते शेण उचलूनच आम्हाला घर सारवाय सारवायला लागायचं. तर आम्ही खूप दूर दूर जाऊन करायचो आणि मित्रांसोबत जाऊन नदीवर बसून माशा पकडायचो, खेकडे पकडायचो आणि त्या त्या गोष्टींमध्ये आमचं जीवन असं चाललं गेलं. पण जेव्हा एक पर्टिक्युलर टाईम आला की बाबा समजायला लागलं की नाही, आपल्या घरात आपल्या आईबाबांनी एवढी परिस्थिती हे करून आणि एवढं सगळं आपल्यासाठी करून आज एवढं आपल्याला घडवलं आहे, मग आपण त्याची काहीतरी चीज करावीच आणि आपण काहीतरी असं मोठं करावं. आणि दरवेळेस आम्हाला असं व्हायचं की बाबा सगळ्यांना असतं म्हणजे पैसे हे खूप जास्त इम्पॉर्टंट फॅक्ट आहे लाईफचा आणि त्याच्यासाठी लोक खूप काही त्रास सहन करतात आणि आणि म्हणतात ना रिस्पॉन्सिबिलिटी माणसाला चेंज करते आणि ते केली. मी एक नॅशनल प्लेअर आहे हॉकीचा, मी नॅशनल्स खेळलो आहे हॉकी हॉकी हॉकीमध्ये पण. तेव्हा पण मला असं वाटलं की माझं करिअर मी तिथे घडवू शकतो, तर माझ्या लाईफचा तो एच हॉकीचा तर नाही राहिला. मग मी सोडलं, कारण की त्यांनी एकच मला शब्द बोलले की बेटा म्हणे तुला आतापर्यंत आम्ही सी बी एस ई शिकवलं आणि तू अगर इथून आता तुझं ट्रॅक चेंज केलं आणि हॉकीमध्ये गेला आणि तिथे तुझं करिअर नाही बनलं तर मग काय होणार. आणि ते लागलं, म्हणून मी तो पण विषय सोडला आणि इलेवन ट्वेल्थ केलं. इलेवन ट्वेल्थ करताना मी खूप जास्त हुशार होतो, कारण की मला म्हणजे आम्ही देवाचं खूप करणार, लहानपणापासून आम्हाला तेच शिकवलं गेलं आहे. सकाळी उठून चार वाजता उठायचं, पाच वाजता पारायण वाचायचं आणि पूजा वगैरे पाठ वगैरे करून शाळेत जायचं. तर नेमकं असं असं होत होतं की बाबा मी सकाळी चार वाजता उठून अभ्यास करायचो. इलेवन ट्वेल्थमध्ये जेव्हा असताना माझा I I टीमध्ये नंबर लागला होता, जे कोचिंग क्लासेस, तिथे मला ॲडमिशन दिली. तर तेवढी फीज नव्हती आमच्याकडे भरायला, तर त्यांनी एक एंट्रन्स कॉम्पिटिशन म्हणजे दिली होती, त्याच्यामध्ये माझं टॉप फिफ्टीमध्ये सिलेक्शन झालं होतं. तर fifty percent directly fifty seventy percent direct scholarship भेटली होती, त्याच्यामुळे मी तिथे शिकलो आणि माझं रँकिंग खूप चांगलं होतं. तर मला असं वाटायचं की बाबा माझे जेई मेन्स आणि ॲडव्हान्स आरामात होऊन जाईल आणि तिथून मी काहीतरी समोर मोठं काहीतरी करणार.
पण जेव्हा मी ट्वेल्थमध्ये होतो, माझी मी एवढा आजारी पडलो, आता ते देवाची काय कृपा होती माहिती नाही, पण मी एवढा आजारी पडलो आणि मला काही सुचत नव्हतं ना अभ्यास करायचं, जेवढं पण शिकलो तेवढं पण मला काहीच नव्हतं. आणि तसंच मी पेपर दिला मेन्समध्ये आणि फार कमी पर्सेंटेज आले ट्वेल्थमध्ये पण. आणि ते पण ज्या पोरांचं ज्या जिथे मी शिकत होतो आयकॅडमध्ये नागपूरमध्ये, तिथचे डायरेक्टली जे हेड डिपार्टमेंटवाले होते ते सगळे मला म्हणायचे की बाबा तू आरामात ॲडव्हान्स क्लिअर करशील आणि चांगलं तुला I I T college भेटणार. पण तिथे नाही भेटलं मला. मग ते म्हणतात ना, देव तुमची परिस्थिती बदलत नसते, कारण की देवाला तुमची मनस्थिती बदलायची असते. आणि ती मनस्थिती माझी तेव्हा बदलली जेव्हा हे सगळं घडलं. आणि मग मी विचार केला आणि तो माझ्या लाईफचा टर्निंग पॉईंट होता, जेव्हा मी विचार केला की मला आता पुण्याला जायचं आहे. पुण्यालाच काय जायचं आहे, कारण की मी खूप रिसर्च केला आणि रिसर्चच्या वेळेस मला असं माहिती पडलं की बाबा पुणे युनिव्हर्सिटीचं जे शिक्षण आहे ते खूप चांगलं आहे आणि लवकर अपॉर्च्युनिटीज भेटेल मला जॉबसाठी, हे ते करायसाठी. तर मग माझा ते विचार होता की मला पुण्याला जायचं आहे आणि मग मी तसं पुण्याला निघून आलो. तिथे मला I square I T हिंजवडीमध्ये ह्या कॉलेजमध्ये माझी ॲडमिशन झाली आणि तिथं माझं ॲडमिशन म्हणजे माझी दुसरी लाईफची जर्नी स्टार्ट झाली. माझे बाबा पाचशे रुपये पाठवायचे मला दर महिन्याला आणि त्या पाचशे रुपयामध्ये मी पुण्यात राहून पूर्ण आपलं भाग पाडायचो, खाण्यापासून राहण्यापासून सगळं करून. हा, मी हॉस्टेलमध्ये राहत होतो, पण माझं जीवन असं गेलं की बाबा एका टायमाला मला असं खायला पण नव्हतं, तर मी फक्त पाणी पिऊन झोपायचो. या मग काही पण इकडून तिकडून काहीतरी करायचं, जसं असे प्लॅटफॉर्मचे गेम्स आहे तिथून काही असं गेम करून दहा रुपये वगैरे पण भेटले Paytmवर, तर जाऊन वडापाव खायचं आणि असं मी आपलं ते हे केलं. आणि मला स्टार्टिंगपासनं एक माझं आतमध्ये हे आहे की मला नवीन काहीतरी गोष्ट करायची आहे म्हणजे करायची आहे, हा माझा विचारच होता. आणि आजपर्यंत माझ्या जीवनात असा एक पण दिवस गेला नाही मी स्वतःला एक तास तरी दिलंय ज्याच्यामध्ये मी काहीतरी नवीन शिकलो आणि दरवेळेस मी करायचो. आणि तेव्हा मला कसं म्हणजे ज्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये होतो ना मी लहानपणी आणि जेव्हा engineering मध्ये आलो तेव्हा मला एक कम्प्युटरचा खूप जास्त असं असं किडासारखं होतं की बाबा मला काहीतरी बघायचं आहे, हे का होतं, लाईक आपण फेसबुक पण चालवायचो तर मला असं वाटायचं की बाबा हा माझ्याशी चॅटिंग करतोय तर मागे काय होत असेल, काय नाही होत असेल, तर मला ते खूप हे व्हायचं. तर मग मी असं सर्च करायचं की बाबा दुसऱ्यांचे मेसेज कसे वाचायचे या मग कसं करायचं. मग तिथे मला असं टर्म समजलं की बाबा नाही, hacking म्हणजे काहीतरी असतं. आणि ते स्वप्न घेऊन मग मी engineering मध्ये तेच माइंडसेटनी थांबलो की आता मला इथे काहीतरी करायचं आहे. लॅपटॉप वगैरे घ्यायची परिस्थिती होतीच नाही, तर मग लायब्ररीमध्ये जाऊन तिथे जे कम्प्युटर्स होते त्या कम्प्युटर्सवरच मी आपलं काम करायचो आणि सगळं शिकायचं. पण त्या गोष्टींमध्ये माझे तेरा तेरा बॅकलॉग्स लागले फर्स्ट इयर आणि सेकंड इयरच्या स्टार्टिंगमध्ये.
आणि रिझल्ट लागला आणि बाबांना म्हटलं की बाबा असं असं झालंय आता. बाबा बोललेच नाही माझ्यासोबत. आणि आई म्हणाली की बाबा तुला कशासाठी पाठवलं आणि तू काय करतोय असं तसं. असं नव्हतं की मी काही खोड्या करत होतो या मग मी माझं कुठेतरी काही दुसरं जागी लक्ष होतं, मी काय असं नव्हतं. माझं मेन फोकस, जसं माझं मी सांगितलं लाईफमधला एक एच तर चालला गेला होता हॉकीचा, सेकंड लाईफमध्ये एच आला तो होता hacking. तर मी ते शोधत बसलो आणि जेव्हा एक पिरियड आला की नाही आता आपल्याला हे बॅकलॉग्स काढायचे, तर सकाळी चार वाजता उठून मी सगळं म्हणजे पूर्ण बॅकलॉग्स काढले वन गोमध्ये. आणि जेव्हा थर्ड इयर फोर्थ इयर आला तेव्हा माझ्या आईबाबाकडे पैसे नव्हते बुक्स घ्यायसाठी, तर मी काय करायचो, माझे सिनियर्स राहायचे त्यांचे बुक्स घ्यायचो आणि तेच बुक्स वाचायचो आणि नाही राहिले तर इंडेक्स वाचून जायचं. आणि तसेच मी आपले थर्ड इयर फायनल इयरचे एक्झाम्स दिले आणि पासही झालो. आता ते झालो मी पास, कसं झालो काय झालो खूप हे झालं. आणि मला सिक्युरिटीचं खूप हे होतं ना, तर त्याच्यामुळे जे माझे प्रॅक्टिकल्स पण असायचे तर मी ते डायरेक्टली सर्व्हरला उडवून आपले ते पण क्लिअर केले सगळ्या गोष्टी. तर मला ते कधी हे पण नाही झालं की बाबा कोड करायचा आहे काय करायचं आहे, तर ते पण माझ्या डोक्यात कधी नाही राहिलं. आणि जेव्हा फायनल इयरमध्ये राहिलो तर तेव्हा एक सी एच म्हणून येतं, सर्टिफाईड ethical hacker म्हणून एक सर्टिफिकेशन असती, ती ग्लोबल सर्टिफिकेशन आहे. आणि ती जे जे पण सिक्युरिटीमध्ये जातात ते त्यांना एक म्हणजे आपली नीव मजबूत करायला ते घ्यावंच लागतं. तर आम्ही डिसाईड केलं की बाबा आम्ही ते करायची, तर मी त्याच्यामध्ये ॲडमिशन घेतली. आणि तिचे जे सर होते त्यांनी ते टर्म आम्हाला एक सांगितलं, ते होतं बग बाउंटी, ज्याच्यामुळे आज मी येतो भाव, ते होतं बग बाउंटी. आणि ह्या बग बाउंटीनी माझी लाईफ चेंज केली. सांगतो बग बाउंटी म्हणजे काय. बग बाउंटी म्हणजे जे मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत त्यांच्या याच्यामध्ये आपण लूप होल शोधतो या मग कमिया शोधतो, ज्याच्यामुळे ते आपल्याला पैसे देतात. आणि मग मला जसं समजलं तर मल्टिपल प्लॅटफॉर्म्स आहे, जसं हॅकर वन आहे, बग क्राऊड आहे, तर आपण तिथे आपलं रजिस्टर करून मल्टिपल कंपनीजला हॅक करू शकतो. आणि I started that. तर त्याच्या त्याच्यामध्ये मग असं झालं की मी कॉलेजमध्ये असतानाच फायनल इयरमध्ये तेव्हा मी असं रात्री रात्र रात्रभर झोपायचं नाही, सकाळी क्लासमध्ये यायचं आणि हे करायचं. पण माझे जे एच ओ डीज होते ते म्हणजे खूप जास्त माझ्यासोबत असे फ्रेंडली होतात, तर त्यांनी कधी प्रश्न पण उचलला नाही की तू क्लासला काय येत नाही का नाही. आणि मी लिटरली आठ आठ नऊ नऊ तास फक्त लायब्ररीमध्ये बसायचो. पूर्ण फायनल इयर फक्त आठ आठ नऊ नऊ तास फक्त लायब्ररीमध्ये बसून मी हेच शिकलो की बाबा सिक्युरिटीचं काय असं असतं, आपल्याला कसं रिसर्च करावं लागेल, आपल्याला कसं स्वतःला घडवावं लागेल, आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला लागलो. हां, आता याच्यामध्ये एक टर्म असतो डुप्लिकेट, म्हणजे आपण जे रिपोर्ट करतो दुसऱ्या कंपनीला त्याच्या अगोदर अगर कोणी ऑलरेडी केलं असेल तर ते वल्नरेबिलिटी जाते डुप्लिकेट. तर असे मला बरेचसे not applicable duplicate vulnerability जात गेले जात गेले. पण माझा एकच प्रश्न होता की बाबा अगर आपल्याला थोडेफार पैसे भेटले या बग बाउंटीमधून, कारण की ते डॉलर्समध्ये पे करायचे, थोडेफार पैसे भेटले तर आपण ते आईबाबांना पाठवू, आपल्या भावाचं शिक्षण बघू, हे सगळं करू. आणि त्याच विचाराने मी सकाळी सकाळपर्यंत जागत बसलो.
पण ते तरी पण काही झालं नाही. आणि पण हे नव्हतं की बाबा तिथे मी काही शिकलो नाही, स्वतःला घडवलं मी तिच्यामध्ये. आम्हाला असं वाटायचं काही भेटत नाही आहे, पण त्याच्यामध्ये मला खूप काही भेटलं, ते मला नंतर कळालं. आणि जेव्हा माझं ते engineering पिरियड झाला, जे मी रिसर्च करत होतो, मग फेसबुक आणि गुगलकडनं एक कॉम्पिटिशन आली बाउंटीकॉन म्हणून. ऑल ओव्हर एशिया रिजनमध्ये टॉप फिफ्टीमध्ये सिलेक्शन झालं माझं. आणि मी फेसबुक आणि गुगलकडनं स्पॉन्सर कॉम्पिटिशनमध्ये सिंगापूरला गेलो आणि तिथे लाईव्ह hacking इव्हेंट आणि मी ॲज अ स्पीकर होतो. तिथे माझं इव्हेंट झालं, मी टॉक दिला आणि बऱ्याचशा गोष्टी तिथे मला नवीन शिकायला भेटलं आणि समजलं की बाबा नाही, इथे कोणीतरी आहे आपल्या पण मोठ्यापेक्षा, जिथे आपल्याला काहीतरी स्वतःला करायचं आहे. आणि जेव्हा मी कॉलेजला परत आलो तर पूर्ण मॅनेजमेंटला एक वाटलं की बाबा नाही, आपल्या कॉलेजचा एक मुलगा एवढा मोठ्या पदवीवर गेलाय आणि त्यांना पण मग खूप भारी वाटायचं. आणि तरी पण मी कसं एक दरवेळेस एक डाऊन टू अर्थ माणूस राहिलो, तेव्हा पण मी हाफ पॅन्टच घालून फिरलो. आणि अगोदर पण आमच्याकडे कपडे राहायचे नाही, तर एकच पॅन्ट वर्ष वर्ष दोन दोन वर्ष आम्ही एकच पॅन्ट घालायचो. थोडं वर वरती आला त्याला थोडंसं अजून खाली करायचं, असं घालत घालत आम्ही ते केलं आणि तेच माझं engineering लाईफ झालं. आणि जसं engineering संपलं तर प्लेसमेंट आलात आणि मला माहीत होतं की अगर मी प्लेसमेंट घेतलं ह्या गोष्टींमध्ये, आता बॅकलॉग्स होते तर मी ऑलरेडी फर्स्ट ते एलिजिबलच नव्हतो, पण ज्या गोष्टीमध्ये एकच कंपनी जिथे मी एलिजिबल होतो आणि त्यात बसलो, ते बेसिकली सिक्युरिटीसाठी नव्हती, ते नेटवर्क रिलेटेड समथिंग असं दुसऱ्यासाठी होती. पण जेव्हा मी त्यांच्यासोबत इंटरव्ह्यू घेतला, त्यांनी मला काही बोललाच नाही. तो म्हणे, सगळं ऐकलं त्यांनी, तो म्हणे नाही नाही तुम्हाला सांगतो म्हणे, वेटिंगवर राहा. पण जी ऑलरेडी आमच्या कॉलेजमध्ये एक मुलगी होती, तिचं प्लेसमेंट झालं होतं आणि ती नेक्स्ट डे येऊन सांगितलं की ते सरांनी सगळ्यांसमोर मला हे बोलले की तो मुलगा ओव्हर क्वालिफाईड आहे आपल्यासाठी, तो आपल्यासाठी नाही, त्याचं सगळं सिक्युरिटीमध्ये आहे, तर त्याला आपण नाही घ्यायचं, तो स्वतः काहीतरी करू शकतो. आणि त्याच्यानंतर मला प्लेसमेंटमध्ये काही इंटरेस्ट पण नव्हता, कारण मला माहीत होतं की मी जॉब करेल चार पाच लाखामध्ये मला एक जॉब भेटणार आणि त्याच्यामध्येच मी आपलं जीवन घडवेल, मला ते करायचंच नव्हतं. मग सगळे सगळ्यांना जॉब भेटला, जे मित्र होते चांगले मित्र भेटले मला engineering कॉलेजमध्ये, सातपर्यंत साथ दिली. पण जे होते ज्यांना पॅकेज वगैरे भेटलं, सात आठ लाखाचं पॅकेज भेटलं आणि त्याच्यानंतर मग ते बोलणं सोडलं त्यांनी, ॲटिट्यूड देणं चालू केलं की बाबा आमच्याकडे जॉब आहे, तू कोण आहे, तुझ्याशी का बोलायचं, असं तसं करून ठीक आहे. मग तिथून मी निघालो आणि मी स्टार्टिंगमध्ये स्टुडिओ पीजीज वगैरे असतात ना हिंजवडीमध्ये, ओयो लाईफचे पीजीज होतात, त्या पीजीमध्ये मी शिफ्ट झालो आणि तिथे माझं दुसरं एक नवीन लाईफ चालू झाली. पैसे होतेच नाही आणि जॉब पण होतच नाही. पण एक एक झालं होतं की त्या पर्टिक्युलर टाईमला माझी मला फर्स्ट बाउंटी आली आणि ते फर्स्ट बाउंटी मला हंड्रेड डॉलर्सची आली होती. हंड्रेड डॉलर्स म्हणजे अराऊंड एक आठ हजार रुपये मला आले होते, जे मी आईबाबांना पाठवले आणि म्हटलं की मम्मी मंदिरात जा आणि तिथे जे साधू वगैरे त्यांना दे, जेवण दे, आपल्याला आज खूप मोठी गोष्ट भेटली आपल्या लाईफची. आणि हा विचार होता की बाबा मी असंच बाउंटी काढत जाईन समोर समोर आणि आपले रेंटचे पैसे पण भरत जाईन. त्यानंतर एक दहा दिवसांनी दोनशे डॉलर आले, दोनशे डॉलर अराउंड फिफ्टीन थाउजंड वगैरे आले. तर मग आपल्याला वाटलं की आपण आता काहीतरी करू शकतो आणि ते करत गेलो. पण मग आईबाबांना कधी एक रुपया पण मागितला नाही.
आणि मनात असं वाटायचं की बाबा काय करतोय काय करतोय. आणि एक पर्टिक्युलर टाईम होता, तिथे जे माझे मित्र राहायचे, म्हणजे जे ओयो वगैरे सांभाळायचे, ते सगळं सांभाळायचे, ते माझे मित्र होते. तर एक मित्र आहे माझा, तर झालं आहे की माझ्याकडे मला एवढी भूक लागली होती आणि माझ्याकडे ना खिशामध्ये फक्त दहा रुपये होते. मी दुकानात गेलो, त्याला म्हटलं मला मॅगीचं पॅकेट दे. तो बोलला बारा रुपयाचं आहे. म्हटलं दोन रुपये तुला उद्या परवा देतो. तो बोलला नाही, आहे तर आहे. मग तिथे एक छोटं दुकान होतं, तिथे ते आम्हाला म्हणजे चपाती वगैरे द्यायची चार पाच रुपयामध्ये, पण ते पण दुकान बंद झालं होतं. मला लागली होती भूक. मग दहा रुपयाचं डोनट घेतलं, अर्ध मी घेतलं, अर्ध त्याला दिलं आणि रडत रडत गेलो तिथून की बाबा देवा तू मला असा का दिवस दाखवला. आणि घरी येऊन खूप रडलो, खूप रडलो. आणि तिथे मग म्हटलं आता ते हिट झालं मला की बाबा नाही, आता आता पण आपण असंच राहिलो तर आपण असंच राहू, आपल्याला काहीतरी नवीन करायचं आहे. मग परत आपली जर्नी स्टार्ट केली. आणि सिनॅक म्हणून एक hacker कम्युनिटी आहे जे वर्ल्ड वाईड आहे. इथे नॉर्मली डिफेन्स आणि टॉप ब्रँडचे कंपनीज असतात, एक कम्युनिटी आहे, तिथे आम्हाला पेन टेस्टिंग करावं लागते. तर ओव्हरऑल वर्ल्डमध्ये फक्त फाईव्ह हंड्रेड सिक्स हंड्रेड लोक आहेत पूर्ण वर्ल्डमध्ये. पूर्ण वर्ल्डमध्ये फाईव्ह हंड्रेड सिक्स हंड्रेड लोक आहेत त्या सिनॅक कम्युनिटी, आणि तिथचा मी एक मेंबर आहे. जेव्हा मी ते क्रॅक केलं तेव्हा मला कळलं की बाबा नाही, मी काहीतरी केलं आहे. जेव्हा तिथचे ट्वेंटी फोर आवर्सची कंटिन्यू कॉम्पिटिशन मी क्रॅक केली, सी एच क्रॅक केलं, तेव्हा मला वाटलं की नाही आता आपण काहीतरी करू शकतो आणि स्वतःला घडवणं चालू केलं. मी त्या पर्टिक्युलर टाईमला Paytmला हॅक केलं. Paytmवरून मला एक फॉर्टी थाउजंड फर्स्ट बाउंट नंतर बाउंटी आली होती यांच्यानंतर. मग शॉपिफाय म्हणून एक खूप मोठा ब्रँड आहे जिथे लोक आपले प्लॅटफॉर्म करतात. शॉपिफायवरून तेव्हा मला दोन हजार डॉलर आले, अराउंड दीड दोन लाख. तिथून माझा ट्रॅक चेंज झाला आणि मग सांगितलं की आता आई तू थांबून जा, आता तुम्हाला काही करायची गरज नाही आहे, तुमचं चालू द्या, बाकी मी बघतो आता. आणि ते करता करता मला मग बरेचसे बाउंटी स्टार्ट झाले, five thousand dollar, seven thousand dollars असे बाउंटीज मला स्टार्ट झाले. आणि त्या पर्टिक्युलर टाईमनंतर मग मी आम्ही शिफ्ट झालो दुसऱ्या जागी आणि मला पर्सिस्टंटकडनं ऑफर आला जॉबसाठी. मग मी पर्सिस्टंट जॉईन केली आणि पर्सिस्टंट जॉईन केल्यानंतर तिथे पण मी स्वतःला घडवलं आणि असं घडवलं की तिथचे सगळे माझे फॅन झाले की बाबा हा आहे तर सगळं आहे. आणि मी तिथे पण खूप काही गोष्टी केल्या आपल्या लाईफमध्ये आणि खूप काही शिकलो. तिचे आमचे सिसो होते, त्यांनी पण आम्हाला खूप घडवलं, अपॉर्च्युनिटीज दिले, आमचे मॅनेजर, सगळं सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, आमचे मित्र. आणि तिथून मग मला एक अपॉर्च्युनिटी आली, ते होती इंटेलची. आणि हे एक टेलिकम्युनिकेशन कंपनी आहे साऊथ अमेरिकामध्ये. आणि इथे मला खूप मोठा पॅकेज भेटला आणि मग मी पर्सिस्टंट सोडली आणि इथे जॉईन केलं. इथे जॉईन केल्यानंतर जे पण गोष्टी होतात माझ्या लाईफच्या ते सगळं बदलांना स्टार्ट केलं. आणि एक पर्टिक्युलर टाईम होता की बाबा जेव्हा मी गाडी घ्यायचा विचार केला होता, अकाउंटमध्ये माझ्या फक्त साडेचार हजार रुपये होते.
तर त्याच्याकडे गेलो, त्यांनी दोनदा मला परत पाठवलं की नाही तुझं लोन नाही होणार, तुझं हे नाही होणार, ते नाही होणार, ई एम आय तू नाही भरू शकणार, हे ते करून बॅकग्राऊंड नाही आहे, हे ते करून मला खूप त्यांनी पाठवलं. तरी मी त्याला म्हटलं तू भाई चार हजार ठेव, बुकिंग कर माझी, तसं पण कोरोनाचा टाईम आहे म्हटलं, मी बघेल काय करायचं. आणि मग सांगितलं, मग जसं माझे बाउंटी स्टार्ट झाला त्याला मी फुल कॅश दिला, म्हटलं हे घे फुल कॅश आणि मला गाडी दे. आणि तसं मी आपली ती फर्स्ट बाईक घेऊन आलो. आणि जेव्हा मी इंटेलमध्ये आलो तेव्हा माझ्या लाईफच्या ज्या पण गोष्टी होत्या ते सगळं बदलायला लागलं. माझं मी विमाननगरमध्ये राहतो आता, मी तिथे पुण्यामध्ये माझं घर घेतलं, बाबांना कार घेऊन दिली, आणि जे पण विचार केले होते आईबाबांना लॅविश लाईफ द्यायची ते सगळं लॅविश लाईफ द्यायची. आज स्वतःला असं घडवलं आहे की मॅपवर कुठे पण बोट ठेवला ना मी त्या जागी जाऊन राहू शकतो आणि आपलं एक जीवन घडवू शकतो. One lakh dollar one lakh dollar plus bounties आतापर्यंत मी घडवून चुकलो आहो. आणि माझं वर्ल्डमध्ये टॉप हॅकर्स रँकिंग आहे. तुम्ही माझं नाव गुगल केलं ना स्टार्टिंगपासून एंडपर्यंत तुम्हाला माझेच रिझल्ट दिसणार. आणि दुसरी गोष्ट, Apple टीचर लर्निंग सेंटर म्हणून एक सेंटर आहे, त्याला मी तीनदा हॅक केलं. तर तुम्ही माझे आज तकवर न्यूज बघू शकता, सामना न्यूज बघू शकता, न्यूज ट्वेंटी फोर, गुगल क्रोमला हॅक केलं आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही माझे फोर्ब्सवर पण न्यूज बघू शकता. तर कम्प्लिटली मी Google, Apple, Microsoft, Facebook असे कोणतीच कंपनी मी सोडली नाही आहे जिचे जिच्यावर माझं नाव नाही हॉल ऑफ फेमवर आणि मी त्यांना हॅक केलं नाही आहे. आणि इथून मग मी माझं एक घडलं आणि माझं एक इंटरनॅशनल प्रोफाईल बनलं. दोनदा मी सौदी अरेबियाला गेलो आहे, सौदी अरेबियाला सी टी एफ कॉम्पिटिशनमध्ये आणि इंडियाला रिप्रेझेंट केलं आहे ओव्हरऑल वर्ल्डमध्ये. तर हे सगळ्या गोष्टी मी स्वतःला घडवत आलो. आणि मग त्याच्यानंतर आता म्हटलं आई बाबाला की बाबा तुम्हाला आता काही करायची गरज नाही आहे, आता आपलं घर झालं आहे, सगळं आपल्याकडे आहे देवाच्या कृपेने. आणि आज आपण जे पण गोष्टी करतोय ते हे आहे जे कधी नशिबात बघितलं नव्हतं. माझ्याकडे जेव्हा स्कूलमध्ये होतो तेव्हा आमचे शूज फाटले राहायचे तर खाली असं कार्ड टाकून आम्ही त्याच्या खाली जायचो, असं कार्डबोर्ड टाकून आणि त्याच्यावर असं पाय ठेवून जायचो, कारण की आम्हाला बाहेर काढायचं ना, शूज खालून फाटले होते, दगड लागायचे. असं करून आम्ही जे गेलो तर, आणि गरीब होतो ना, तर क्लास कॉलेजमध्ये पण असं स्कूलमध्ये पण असं बाजूला बसायचे नाही, म्हणायचे ए जाऊ दे याला दूर ठेवा, हे करा हे करा. पण आज तेच लोक मला मेसेज करतात की you are my inspiration. आणि माझ्याकडे शंभर दोनशे मेसेज रोजचे पडतात आणि म्हणतात की बाबा मी तुझा फॅन आहे, मला तुला भेटायचं आहे, we are your big fan. आणि असं करून मला एवढे मेसेज येतात. कसं आहे, कोणाकोणाला भेटणं होत नाही, कोणाकोणाला रिप्लाय करणं होत नाही, पण तरी पण मी कम्युनिटीसाठी खूप काही केलं आहे. कॉलेजमध्ये असताना कॉलेजला पूर्ण कॉलेज हॅक केलं आहे मी. माझे ते पूर्ण मीडियम्सवर ब्लॉग्स आहे, आधार कार्ड, मॅ पॅन कार्ड, मॅरेज सर्टिफिकेट, कंपनीचं कॉलेजचं गेटवे, पेमेंट गेटवे सगळं काढलं आहे. तर जेव्हा मी कॉलेजला मी जेव्हा कॉलेजमध्ये असताना जेव्हा कॉलेजला हॅक केलं, पूर्ण Aadhaar card, PAN card, marriage certificate सगळं सगळं डंप केलं, तर तेव्हा मला वाटलं की बाबा, आणि मी इथिकल हॅ याच्यामुळे मी सगळ्यांना सांगितलं की बाबा आता हे सगळं आपल्याला पॅच करायचं, सगळं करायचं आणि ते सगळं आपण पॅच पण केलं. आणि मग मी जसं मी सांगितलं माझ्या मीडियम ब्लॉग्सवर मी ब्लॉग्स लिहिले, तर मला हे माहीत होतं की बाबा आपल्याला गाईड करणारं कोणी नव्हतं, पण आज आपल्याकडे एवढे रिसोर्सेस आहे, सोशल मीडिया आहे, ज्याच्यावरून आपण खूप काही शिकू शकतो. तर मी एक मीडियमवर ब्लॉग लिहिलं आहे, ट्वेंटी थाउजंड प्लस स्टुडंट्सनी आतापर्यंत त्याच्यावरून खूप काही माहिती घडवली आणि समोर वाढले. तो माझा मीडियमवर ब्लॉग आहे all in one bug bounty म्हणून, जिथे तुम्ही cyber security आपली जर्नी स्टार्ट करू शकता, बग बाउंटी सुरू करू शकता आणि ते वाचू शकता. प्लस मी cyber security ट्रेनिंग पण दिलं, टू थाउजंड प्लस स्टुडंट्सला आतापर्यंत ट्रेन केलं आहे. आणि वरतून जे जेव्हा जेव्हा पण म्हणजे तुम्हाला अगर सिक्युरिटीमध्ये यायचं आहे आणि करायचं आहे तर फक्त एकच गोष्ट आहे की लोक बग बाउंटीचे पैसे बघून या मग सिक्युरिटीमधून असे येतात, पण त्यांचं असं असतं की बाबा आपल्याला म्हणजे ते डेडिकेशन आणि पॅशन असतं, पण स्वतःला ते घडवू शकत नाही. का? कारण की ते एका पर्टिक्युलर टाईमला येऊन सोडून देतात. तर माझं हेच म्हणणं आहे की तुम्हाला अगर स्टार्ट करायचं आहे तर आज आज आमच्याकडे खूप सारे रिसोर्सेस आहे, तुम्ही लिंक्डइनला कनेक्ट करू शकता, तुम्ही ते चेक करू शकता, तुम्हाला तुम्ही वाचू शकता. Even you can go for C H classes. C H तुम्हाला एक स्टार्टिंगपासून एक नीव देणार आणि तुम्हाला घडवणार आणि तिथे तुमची एक जर्नी cyber security start होऊ शकते. हे सगळं गोष्टी माझ्या लाईफला होता आणि जीवनमध्ये जे काही करू शकलो नाही, जेव्हा आजारी पडायचो आणि डॉक्टरकडे जायचं, डॉक्टर म्हणायचे फ्रुट्स खा, Apple घेते, एकशे वीस एकशे पन्नास किलो रुपये Apple घ्यायचे पण पैसे नाही जायचे. त्या माणसाने स्वतःला आज असं घडवलंय की आज असं कोणतंच Apple प्रोडक्ट नाही जे त्याच्याकडे नाही आहे. आणि स्वतःला स्वतःचं प्राऊड फील होतं की बाबा आपण इथून एवढा कष्ट करून आलो आणि सगळं सगळं काही जीवनात आपण केलं आहे आणि समोर देवाचीच कृपा असावी की बाबा आपण काहीतरी सगळ्यासाठी करायचं. पण एक लक्षात घेऊन आजपर्यंत चाललो की ज्या एज्युकेशनसाठी आणि गोष्टीसाठी आजपर्यंत मी झडलो आणि एवढा त्रास घेतला आहे, तर आज पण तुम्ही माझ्या कम्युनिटीमध्ये या विचाराल, मी आज पण ज्यांना जेवढा पण त्रास सहन केला आहे ना, म्हणजे सिक्युरिटीच्या रिलेटेड कोणाला एज्युकेशन, तर मी पोरांना तिथून काढून एज्युकेशनमध्ये आणून त्यांना घडवलेलं आहे आणि पैसे पण स्वतः पे केले. तर असं मी स्वतःला केलं कारण की मी त्या परिस्थितीमधून आलो आहे, तर मला माहिती आहे की किती त्रास सहन होतो आणि काय काय करू शकतो आपण. तर माझी हीच मनोकामना आहे की बाबा सगळ्यांना सगळं जीवनात भेटावं, फक्त कष्ट करावे लागते, बलिदान द्यावं लागतात आणि ते दिलं ना तर सगळं काही माणूस आपल्या जीवनात करू शकतो. आणि असे खूप सारे आपल्याकडे स्टोरीज आहे, मोटिवेशन्स आहे, inspiration आहे. पण माझं एकच म्हणणं आहे की आई बापापेक्षा सगळ्यात मोठं motivation आणि inspiration कोणीच नाही आहे. तुम्हाला कोणते व्हिडिओज बघायची गरज नाही, कुठे जायची गरज नाही, फक्त आपल्या आईबाबाची स्टोरी बघा, तुम्हाला तो motivation बरेच येणार.
जोश टॉकला मी मनापासून धन्यवाद मानतो की मला त्यांनी अपॉर्च्युनिटी दिली इथे यायचं आणि स्वतःला हे सांगायचं.
जॉब इंटरव्ह्यू क्रॅक करायचा विचार आहे, पण कॉन्फिडेंटली इंग्लिश बोलता नाही येत. इंटरव्ह्यूवरने प्रश्न विचारला की घाबरता किंवा फंबल करायला लागता. आता आपण हे सर्व प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करूया जोश टॉक्स इंग्लिश स्पीकिंग ॲपसोबत. या जाणूया त्या तीन गोष्टी ज्या जोश टॉक्स ॲपला बाकी ॲपपासून वेगळं बनवतात. सर्वात प्रथम talk live with real people feature, म्हणजे जिथे तुम्ही डेली रिअल लोकांसोबत इंग्लिशमध्ये लाईव्ह बोलायची प्रॅक्टिस करू शकता आणि कॉन्फिडन्स इन्क्रीज करू शकता. दोन, तुम्हाला इथे ग्रामर आणि वोकॅबलरीचे डेली सिस्टमॅटिक लेसन्स मिळणार जे तुम्हाला अजून कुठेच नाही मिळू शकत. तीन, कोर्स कंप्लीट झाला की आपल्याला मिळणार इंडस्ट्री रेकग्नाइज सर्टिफिकेट, ज्याला आपण एक अचीवमेंट म्हणून प्रेझेंट करू शकतो. एक मिलियनहून जास्त लोक daily Josh Talks English speaking ॲपवर कॉन्फिडेंटली बोलण्याची प्रॅक्टिस करत आहेत आणि आपल्या लाईफमध्ये पुढे चालत आहेत. तर तुम्ही पण आपली ड्रीम जॉब मिळवायची सुरुवात कराच फ्लुएंट इंग्लिश स्पीकिंग स्किल सोबत. आता जॉईन करा Josh Talks English speaking app.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.